शाळा सुरू झाल्या की सगळ्या आईंना एकच प्रश्न पडतो की मुलांना डब्यात द्यायचं काय आणि पौष्टिक पालेभाज्या कशा खाऊ घालायच्या. तर नमस्कार मंडळी, मी करिश्मा, karishmas mejwaniमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण मुलांच्या टिफिनमध्ये पौष्टिक पटकन होणाऱ्या सात रेसिपीज बघणार आहोत. तर त्यातली पहिली रेसिपी आपण बीटरूटपासून बनवत आहोत. इथे मी अर्ध बीट साल काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि याचं मिश्रण बनवून घ्यायचं. यानंतर एका बाउलमध्ये एक वाटी रवा टाकून घेऊयात. त्याच वाटीनं अर्धी वाटी दही टाकून घ्यायचं आहे. दही जास्त आंबट नको हवं आहे. आता यामध्ये जे आपण मिश्रण बनवून घेतलेलं होतं बीटरूटचं ते टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आणि पाच मिनिटे झाकून ठेवायचं. पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता रवा छान फुललेला आहे. आता यामध्ये मिक्सरचं भांडं खंगाळून थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त मिश्रण पातळ नाही बनवायचं. आता अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा भाजलेली जिरेची पावडर, एक चमचा चिली फ्लेक्स, एक चमचा गरम मसाला पावडर आणि चिमूटभर खाण्याचा सोडा टाकून घ्यायचं. थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि एकाच दिशेने छान असं फेटून घ्यायचं. खाण्याच्या सोड्याऐवजी तुम्ही इनो देखील इथे वापरू शकता. मिश्रण बनून तयार झालेलं आहे. गॅसवरती आप्पे पात्र ठेवून घेऊयात. त्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आणि यानंतर जी पांढरी तीळ असते ती थोडी थोडी टाकून घ्यायची आहे. आता जे आपण मिश्रण बनवलेलं होतं ते मिश्रण आप्पे पात्रामध्ये टाकून घेऊयात. मिश्रण टाकताना बाहेरच्या बाजूने आतमध्ये टाकत जायचं आहे, म्हणजे बाहेरचे आप्पे भाजण्यासाठी थोडा वेळ लागतो, याकरिता ते आधी टाकून घ्यायचं. झाकण लावून मध्यम आचेवरती दोन मिनिटे भाजून घ्यायचं आणि दोन मिनिटानंतर झाकण काढून पुन्हा तेल लावून घ्यायचं. मुलांच्यासाठी बनवत असल्यामुळे यावरती तेल लावून घ्या. तेल लावून पलटी करून घ्यायचं आहे आणि पुन्हा झाकण लावून मध्यम आचेवरती दोन मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी टुमटुमीत असे बीटरूटचे आप्पे बनून तयार झालेले आहेत. इतके पौष्टिक आणि टेस्टी लागतात. यामध्ये आपण कांदा, टोमॅटो किंवा कोणते दुसरे पालेभाज्या टाकले नाहीत तरीही खाण्यात टेस्टी लागतात आणि बीटरूट टाकल्यामुळे अगदी हेल्दी बनतात. मुलांना तर इतके आवडतील की विना सॉस, विना चटणी, विना दही असेच खाऊ शकतात. तर मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी अगदी योग्य रेसिपी आहे, पटकन होणारी रेसिपी आहे. आता पाहूयात रेसिपी नंबर दोन. ही बनवण्यासाठी इथे मी एक वाटी पालक स्वच्छ धुवून चिरून घेतलेले आहे. त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, मुलांना बनवत आहोत याकरिता कमी वापरलेला आहे, अर्धा चमचा धणे जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा कसुरी मेथी, दोन चमचे पांढरी तीळ टाकून घ्यायचे आहे. त्याचसोबत चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि एक चमचा इथे मी आमचूर पावडर टाकून घेतलेली आहे. सोबत अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि दोन बटाटे इथे मी उकडून घेतलेले आहेत, ते मॅश करून घ्यायचे आहेत. आता बटाटे, मसाले आणि भाजी हे सगळे एकजीव करून घ्यायचे आहेत.
बटाटे रात्री उकडून ठेवले तर अगदी पटकन ही रेसिपी बनून जाते डब्यासाठी. तर छान असं मिक्स करून घेतल्यानंतर इथे मी मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आपण थोडं थोडं करून यामध्ये टाकून घेऊयात आणि छान जसं आपण चपातीला कणिक मळतो त्या पद्धतीचं कणिक मळून घ्यायचं आहे. पातळ झालं असेल तर तुम्ही यामध्ये सुकं पीठ टाकून घ्या किंवा घट्ट बनलं असेल तर थोडंसं पाणी टाकून अशा पद्धतीचं पीठ तुम्ही मळून घ्या. आता हे पाच मिनिटांसाठी भिजत ठेवूयात. पाच मिनिटांनंतर आपण याच्यापासून मस्त असे थेपले म्हणा किंवा पराठे म्हणा ते बनवणार आहोत. आता यामधून थोडंसं कणिक घेऊन त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि सुक्या पिठामध्ये घोळून आपण जसं चपाती लाटतो त्या पद्धतीने लाटून घ्यायचे आहेत. लाटून घेतल्यानंतर तव्यावरती टाकून घ्यायचं आणि मध्यम आचेवरती दोन्ही बाजूनी तेल, तूप, बटर जे अवेलेबल असेल ते लावून छान खमंग आणि खरपूस होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मध्यम आचेवरती मी दोन्ही बाजूनी छान खमंग आणि खरपूस असं भाज भाजून घेतलेलं आहे. तर आपला हा मस्त असा पालकचा पराठा म्हणा किंवा पालक थेपला म्हणा बनवून तयार झालेला आहे. यामध्ये तुम्ही ओवा, जिरा आणि दही देखील टाकून बनवू शकता. मुलांना टिफिनमध्ये दहीसोबत सर्व करा, अगदी मस्त खमंग खरपूस बनतात. आणि पालक तर पौष्टिकतेने भरलेली आहे, त्यामुळे मुलांना पालकाचा हा डब्बा नक्कीच तुम्ही द्या. अगदी पाच मिनिटात बनवून तयार होतो. आता पाहूया त्यानंतरची पुढची रेसिपी. ही रेसिपी तर तुम्ही पाच मिनिटात बनवू शकता. शाळेला उशीर झाला असेल तर ही रेसिपी पटकन बनवू शकता आणि पौष्टिक आहे. तर इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन चमचे दही, एक चमचा चिल्ली फ्लेक्स, एक चमचा जिरे, एक चमचा मीठ, एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक बारीक चिरलेली शिमला मिरची टाकून घ्यायची आहेत. आणखीन भाज्या असतील तर त्या देखील तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. सोबत थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि दोन वाटी पाणी टाकून याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. मिश्रण जास्त पातळही नाही आणि जास्त दाटही नाही बनवायचं, सेमी कन्सिस्टन्सीचं हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे अशा पद्धतीचं. आता गॅसवरती पॅन गरम करून घेतलेला आहे, त्यावरती थोडंसं तेल टाकून घेऊयात आणि जे मिश्रण आपण बनवून घेतलेलं होतं ते पसरवून घेऊयात. आता तुम्हाला हा उत्तप्पा कितपत मोठा किंवा लहान बनवायचा आहे त्यानुसार मिश्रण टाकून घ्या. मुलांना लहान पदार्थ जास्त आवडतात, याकरिता मी हा लहान उत्तप्पा बनवून घेतलेला आहे. आता झाकून मध्यम आचेवरती दोन मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. झाकून काढून घ्यायचं आणि तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे किंवा बटर लावून घ्यायचं आहे, जे अवेलेबल असेल ते. आणि पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील छान खमंग आणि खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला हा उत्तप्पा भाजून घ्यायचा आहे. अगदी पाच मिनिटात बनवून तयार होतो. मुलांना रव्याचा उत्तप्पा खाऊन कंटाळा आला असेल तर तांदळाच्या पिठाचा मस्त पौष्टिक चवीचा डब्बा रेसिपी तुम्ही अगदी पाच मिनिटात बनवू शकता. डब्यामध्ये तुम्ही टोमॅटो केचपसोबत, शेजवान चटणीसोबत किंवा मुलांच्या आवडत्या चटणीसोबत तुम्ही हे खायला देऊ शकता. अगदी पटकन बनणारी आणि भन्नाट चवीची रेसिपी आहे. आता आपण पाहूया त्यानंतरची पुढची रेसिपी, रेसिपी नंबर चार.
तर इथे मी एक वाटी पालक स्वच्छ धुवून चिरून घेतलेले आहे. त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि कांदा टाकून घेऊयात. सोबतच एक चमचा आले आणि लसणाची पेस्ट, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मीठ, अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. हवा असेल तर तुम्ही यामध्ये ओवा आणि जिरे देखील टाकून घेऊ शकता. त्यासोबत इथे मी तीन चमचे बेसन पीठ वापरलेले आहेत आणि छान आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव सगळे मसाले करून घ्यायचे आहेत. थोडासा पाण्याचा हपका द्यावा लागला तर ते देखील तुम्ही देऊ शकता आणि अशा पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर हातामध्ये थोडंसं मिश्रण घ्यायचं, तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, गॅस पूर्णपणे मंद करायचा आणि तव्यावरती आपल्याला याचा थालीपीठ म्हणा किंवा याची बेसन पोळी म्हणा ती थापून घ्यायची आहे. अगदी पटकन बनतो हा देखील डब्बा, फक्त पाच मिनिटाच्या आत बनून तयार होतो. मध्यम आचेवरती तेल तूप लावून छान दोन्ही बाजूनी खमंग आणि खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर ही पालक बेसनाची पोळी देखील पटकन बनते आणि इतकी भन्नाट चवीची लागते. अगदी कमी आणि मोजके मसाले वापरून बनवलेले आहेत तरीही मस्त खाण्यात लागते. नक्कीच तुम्ही मुलांना डब्यामध्ये करून द्या, मुलं आवडीने खातील आणि पालक आणि बेसनची ही रेसिपी एकदम भन्नाट चवीची लागते. असंच देऊ शकता किंवा टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकता. आता पाहूयात आपण यानंतरची पुढची रेसिपी नंबर पाच. तर ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये त्याच वाटीनं दोन वाटी पाणी टाकून घेऊयात आणि छान याचं मिश्रण एकजीव असं बनवून घेऊयात. एक वाटी तांदळाच्या पिठासाठी दोन वाटी पाणी अगदी बरोबर आणि अचूक प्रमाण आहे. मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता. आता यामध्ये मी एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक बारीक चिरलेला शिमला मिरची आणि एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेत आहे. तसेच बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घेऊयात. थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा भाजलेली जिरेची पावडर टाकून घ्यायची आहे. एक चमचा आमचूर पावडर टाकून घ्यायचा आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर सगळं असं एकजीव करून घ्यायचं आणि आपलं हे मिश्रण तयार झालं की गॅसवरती कढई ठेवून घ्यायची. त्यामध्ये छोटा एक चमचा तेल टाकून घ्यायचं आणि सोबतच अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचं. जिरे जास्त तडतडवायची नाही, थोडीशी तडतडली की जे मिश्रण आपण बनवून घेतलेलं होतं ते मिश्रण टाकून घ्यायचं आणि मध्यम आचेवरती फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटातच मिश्रण दाट बनण्यास सुरुवात होते. बघू शकता छान असं मिश्रण दाट बनलेलं आहे आणि अशा पद्धतीचं मिश्रण बनलं की गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे मिश्रण झाकून थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता मिश्रण छान थंड झालेलं आहे. थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि छान असं एकजीव असं हे कणिक आपल्याला मळून घ्यायचं आहे किंवा हे मिश्रण एकजीव असं मळून घ्यायचं आहे.
दोन ते तीन मिनिटांनंतर याचे कटलेट्स बनवून घ्यायचे आहेत. टिक्कीसारखा यांना शेप द्यायचा आहे किंवा तुम्हाला जो शेप आवडतो त्या शेपमध्ये देखील तुम्ही हे बनवू शकता. मी इथं हे टिक्कीच्या शेपमध्ये बनवून घेतलेले आहेत, कटलेट्सच्या शेपमध्ये. आता हे सगळे बनवून घेतल्यानंतर आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही हवं तर डीप फ्राय देखील करून घेऊ शकता. तर इथे मी हे सगळे कटलेट्स शॅलो फ्राय करून घेणार आहे. याकरिता पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि जे आपण कटलेट बनवलेले होते ते कटलेट टाकून घेऊयात आणि मध्यम ते मोठ्या आचेवरती आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. पहिले दोन ते तीन मिनिटे अजिबात यांना चमचा वगैरे लावायचा नाही आणि दोन ते तीन मिनिटांनंतर छान यांना कलर आला की पलटी करून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने देखील छान असं कुरकुरीत आणि गोल्डन कलर येऊपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. ही देखील डब्याची रेसिपी अगदी दहा मिनिटात बनवून तयार होते. मुलांना रोज पोळी भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर असं एखादा दिवस तुम्ही चमचमीत असा डब्बा देऊ शकता, ज्यामध्ये पौष्टिकता आहे, सर्व पालेभाज्याही आहेत आणि चटपटीत देखील आहेत. वरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट बनतात. तर तुम्ही टोमॅटो केचप सोबत मुलांना टिफिनमध्ये देऊ शकतात किंवा नाश्त्यासाठी देखील बनवू शकता. अगदी भन्नाट चवीचं बनतं. आता पाहूयात रेसिपी नंबर सहा. तर इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. घरातलं कोणतंही रोजचं वापरातील तांदूळ तुम्ही इथं वापरू शकता. एक वाटी मूग टाकून घ्यायचे आहेत. दोन्ही मिक्स करून घ्यायचं आणि स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायचं आहेत आणि त्यानंतर यांना रात्रभर भिजत ठेवायचं आहे. तुम्ही यांना चार ते पाच तास देखील भिजत ठेवू शकता, पण रात्री भिजवलं की सकाळी मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी सोपं पडतं. तर बघू शकता दुसऱ्या दिवशी हे छान असे भिजलेले आहेत. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकसारखं बारीक असं दळून घ्यायचं आहे आणि आपल्याला याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर यामध्ये दुसरं पाणी वापरायचं नाही, जे आपण भिजत घातलेलं होतं तेच पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून याचं मिश्रण बनवून घेऊयात. ही रेसिपी आपण बनवताना दही, सोडा किंवा इनोचा वापर करणार नाहीत आणि या एकाच मिश्रणापासून दोन रेसिपी आपण बनवणार आहोत. आता हे दहा मिनिटांसाठी आपण भिजत ठेवूयात. दहा मिनिटांनंतर बघू शकता छान यावरती बबल्स आलेले आहेत, बेटर छान फर्मेंट झालेला आहे. आता यामधलं आपण अर्ध मिश्रण काढून घेऊयात आणि अर्ध्या मिश्रणामध्ये एक चमचा मीठ टाकून घेऊयात, छान असं मिक्स करून घेऊयात आणि यापासून आपण आता डोसा बनवणार आहोत. मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. तव्याला गरम करून त्यावरती तेल आणि पाणी लावून व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच हे मिश्रण टाकून डोसा यावरती परत पसरवून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरती डोसा भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी लाल तिखट टाकून घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल, मुलांना आवडत असेल तर तुम्ही यामध्ये पनीरची स्टफिंग भरू शकता, कांदा टोमॅटोची स्टफिंग बनवून भरू शकता किंवा चाट मसाला, त्यासोबत मॅगी मसाला देखील टाकून हा डोसा बनवू शकता. मुलांना फार आवडतो. डब्यासाठी तुम्ही मऊ डोसा बनवू शकता.
आणि अगदी पटकन पाच मिनिटात पौष्टिकतेने भरलेली रेसिपी आहे ही. आता यानंतरची पुढची रेसिपी पाहूया. याच मिश्रणातून आपण जे अर्ध मिश्रण काढून घेतलेलं होतं त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि भाजलेले जिरेची पावडर टाकून घेतलेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मुलांना जास्त मसाले आवडत नाही, त्याकरिता मी अगदी कमी मसाल्यामध्ये आणि अगदी मोजक्या घरातल्या सामानामध्ये होईल तशी ही रेसिपी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आप्पे पात्रामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि, आणि जे मिश्रण आपण बनवून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. मिश्रण टाकून घेतल्यानंतर झाकून मध्यम आचेवरती दोन मिनिटे शिजवून घ्यायचं आणि दोन मिनिटानंतर झाकण काढून पुन्हा दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपले हे आप्पे देखील बनवून तयार होतात. अगदी टेस्टी भन्नाट चवीच्या रेसिपी आहेत आणि तुम्ही थोडीशी तयारी रात्री करून ठेवल्या तर सकाळच्या गडबडीत पटकन होणाऱ्या या डब्याच्या रेसिपी आहेत आणि मेन म्हणजे पौष्टिकतेने भरलेले आहेत आणि जे आपल्या किचनमध्ये सामान अवेलेबल आहेत त्या सामानातूनच मी या सगळ्या रेसिपीज बनवलेल्या आहेत. तर तुम्हाला या सगळ्या रेसिपी कशा वाटल्या कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. आवडल्या असतील तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.